आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनगर समाजाचे नेते माजी मंत्री आण्णासाहेब डांगे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं धैर्यशील माने यांच्याबाबत बंदखुलीत चर्चा केली. यावेळी आण्णासाहेब डांगे म्हणाले की धनगर समाजाचे अनेक प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत, त्यांची सोडवणूक होणं गरजेचं आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर अनेक नेते बोलत असतात, पण तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी धैर्यशील माने यांनी लोकसभेत सातत्यानं आवाज उठवला आहे. नुकतेच कोल्हापूर दौऱ्यावर आलेल्या पंतप्रधान मोदी यांना संत बाळूमामांची प्रतिमा भेट देऊन त्यांनी या प्रश्नाकडे परत एकदा मोदींचं लक्ष वेधून घेतलंय. त्यामुळे पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि धैर्यशील माने यांच्या समन्वयातून धनगर समाजाचे प्रश्न मार्गी लावण्याची आशा निर्माण झाली आहे. त्यामुळे धनगर समाज नक्कीच माने यांच्या पाठीशी राहील आणि माने यांचा विजय सुकर होईल असा विश्वास डांगे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलताना व्यक्त केला.